आहे ना? आपलं जीवनातलं साध्य काय ठरवलेलं आहे आपण? अरे देव जरी भेटला आपल्याला, देव जरी भेटला तरी देवाला आपण काय मागू? देवा, हा एक बोर आहे, दुसरा बोर होऊ दे, दोन म्हशी आहेत, पाच म्हशी होऊ दे, आहे की नाही? माणसाला वाटतं प्रपंचातलं मिळणं.
वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य.
वाढावे संतान,
गृही व्हावे धनधान्य,
गृही व्हावे धनधान्य,
गृही व्हावे धनधान्य. वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य.
हे वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य.
माणसाला वाढावं, प्रपंच वाढण्याकरताच माणसं काय करतात? संसार तर करतात, पण परमार्थ करताना देखील काय इच्छा असते माणसाची? हा?